हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी ज्वारीचा एक पौष्टिक नाश्ता बनवते. एक फुलपात्र ज्वारीचं पीठ, तेवढाच रवा आणि एक फुलपात्र दही घेतलेलं आहे इथे. यात एक चमचा किंवा थोडेसे चिली फ्लेक्स घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ आणि विस्करने छान असं विस्क करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करत विस्क करायचे, थोडेही लम्स न राहू देता. हा नाश्ता उन्हाळ्यासाठी खूप पौष्टिक आहे आणि थंडगार देखील आहे. उन्हाळ्यात गरमी पण खूप होते आणि ज्वारी पोटासाठी थंड असते. तर बघू शकता या बॅटरमध्ये एक चमचा बेकिंग पावडर टाकून छान असं मिक्स करून घ्यायचे आणि 30 ते 40 मिनटं हे मिश्रण असं झाकून ठेवायचे. 30 ते 40 मिनिट झालेले आहेत. एका परातीला तेल किंवा तूप लावून घ्या आणि यात हे बॅटर ओतून घ्यायचे. जर मुलं भाकरी खात नसतील तर तुम्ही पण हा ज्वारीचा पौष्टिक नाश्ता एकदा नक्की ट्राय करून पहा. तर इथं कढईमध्ये मी पाणी ऑलरेडी ठेवलेलं होतं, ते पाणी गरम झालेलं आहे आणि 30 ते 40 मिनिट हे बॅटर बेक करून घ्यायचे चांगल्या प्रकारे. तर इथं काडीच्या साहाय्याने बघितलं, बॅटर छान असं शिजवून रेडी आहे आपलं. चाकूच्या साहाय्याने याच्या कडा ढिल्ल्या करून घ्यायच्या आहेत आणि आपण ढोकळा जसा कट करतो त्याप्रमाणे चाकूच्या साहाय्याने मी इथे छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेते. उन्हाळ्यामध्ये खूप थंडगार आणि पौष्टिक असा हा नाश्ता आहे. बघू शकता तुम्ही किती जाळीदार झालेला आहे. इथं कढईमध्ये शेंगदाणे घेतलेले आहे थोडेसे भाजून मिक्सरला शेंगदाणे, 2-3 हिरव्या मिरच्या, पुदिना, पाणी आणि थोडंसं मीठ घालून ब्लेंड करून घ्यायचं आहे छान अशा प्रकारे. तर चटणी ब्लेंड झालेली आहे. एक चमचा ऑइल टाकून घेतला आहे. त्यात जिरे, मोहरी, कढीपत्ता, मोहरीला आणि तडतडली की कढीपत्ता टाकायचा आणि थोडंसं मिरची पावडर यात ही चटणी टाकून घेतलेली आहे. तर पुदिन्याची चटणी बनवून रेडी आहे. बघू शकता हा ज्वारीचा ढोकळा खूप छान झाला आहे आणि खूप मस्त लागला. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.